आज खरं म्हणजे ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आपल्याला सांगतात की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत तयार करायचा आहे आणि विकसित भारत जर तयार करायचा असेल तर मोदीजी म्हणतात की जोपर्यंत लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा असलेल्या आमच्या महिला या अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू होणार नाही तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करता येत नाही. आणि म्हणून मोदीजींनी देखील बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदीपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासोबत त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारनं आपल्या महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना हातामध्ये घेतल्या, ज्याचा उल्लेख सावकारांनी केला. लेक लाडकीसारखी योजना असेल की ज्या योजनेच्या माध्यमातून मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्षाची होतपर्यंत त्या मुलीला एक लाख रुपये देण्याचा निर्णय असेल किंवा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याला पंधराशे रुपये भाऊबीज आमच्या महिलांच्या खात्यात देण्याचा विषय असेल किंवा आमच्या महिलांना त्या ठिकाणी एस टीमध्ये पन्नास टक्के तिकिटात प्रवास करण्याची सोय असेल. आणि मला हे सांगितलं पाहिजे, ज्यावेळी आम्ही पन्नास टक्के तिकिटाची सोय केली, एस टीचे लोक आमच्याकडे आले, म्हणाले एस टी तोट्यामध्ये चालली आहे, असा निर्णय घेऊ नका. पण निर्णय घेतल्याचा परिणाम असा झाला की इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांनी प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली. म्हणजे मातृशक्ती काय घडवू शकते हे आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे. आज आपण आपल्या मुलींकरता त्या ठिकाणी मोफत शिक्षणाची व्यवस्था केली. आपल्या मुली शिकतील तरच देश पुढे जाईल. आणि अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या समाजामध्ये मुलांना तर शिकवलं जातं आणि मुलींना सांगितलं जातं तुला शिकवण्याकरता आता आमच्याकडे पैसे उरलेले नाहीत. आणि म्हणून सरकारने निर्णय घेतला की कुठल्याही प्रकारचा कोर्स असो, प्रायव्हेट कॉलेज असो, सरकारी कॉलेज असो, पाचशे सात कोर्सेस इंजिनिअरिंग पासनं, मेडिकल पासनं, एम बी ए पासनं सगळ्या कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना शिक्षण फ्री करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये निश्चितपणे या भारताचं नेतृत्व आमची नारी शक्तीच करणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.